ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो घर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर।
ये तेरा घर ये मेरा घर,
ये घर बहुत हसीन है।
ये घर बहुत हसीन है।
महाआवास अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक पात्र लाभार्थ्याला हक्काचं घर मिळवून देण्यासाठी अमरावती जिल्हा परिषद आता रस्त्यावर उतरली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समिती स्तरावरील कर्मचाऱ्यांनी घरकुल दूत म्हणून एक दिवस प्रत्यक्ष लाभार्थीची भेट घेऊन त्यांना घरकुल मंजुरीकरिता प्रवृत्त करावे. यासाठी प्रशासनाची वारी थेट घरकुल मंजुरीसाठी लाभार्थ्यांच्या दारी अशी मोहीम राबविली जात आहे.
नमस्कार मंडळी, सुस्वागतम. मी घरकुल बोलतोय. अहो या की घरात. बघा, मालकीणबाईंनी स्वयंपाकघरात चहा बनवायला सुरुवात देखील केली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमधून गॅस जोडणी मिळाली बरं का. अहो अगदी काही महिन्यांपूर्वी फार वाईट अवस्था होती माझी. कुडाची भिंत, गळणारं छप्पर, शौचालयाचा अभाव. शासनाच्या ग्रामीण आवास योजनेमध्ये आमचे मालक लाभार्थी बनले आणि पार चित्रच बदलून गेलं बघा. माझ्यामध्ये झालेल्या या बदलामध्ये महत्त्वाचं योगदान आहे ते महाराष्ट्र शासनाचं.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना असून प्राधान्याने बेघर लाभार्थींना घरकुलाचा लाभ देण्याबाबतचे शासनाचे धोरण आहे. या योजनेअंतर्गत सर्वांना घरकुलाचा लाभ मिळावा याकरिता 19 नोव्हेंबर 2020 पासून जिल्ह्यात महाआवास अभियान राबविण्यात येत आहे. याच अनुषंगाने अमरावती जिल्ह्याकरिता सन 2020-21 करिता 92,731 घरकुल पूर्णत्वाचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी 64,544 घरकुल लाभार्थ्यांचा समावेश प्रपत्र ब मध्ये समावेश करून मंजुरी देण्यात आलेली आहे. 28,187 लाभार्थींना मंजुरी देणे बाकी आहे. विभागामध्ये अमरावती जिल्ह्याला सर्वात जास्त उद्दिष्ट 92,731 घरकुल पूर्णत्वाचे उद्दिष्ट मिळाले आहे. 31 मार्च पूर्वी 92,731 लाभार्थ्यांचा समावेश प्रपत्र ब मध्ये करावयाचा आहे. त्याकरिता अमरावती जिल्हा परिषद आता रस्त्यावर उतरली आहे. याच अनुषंगाने घरकुल मंजुरी बाकी असलेल्या लाभार्थींच्या प्रत्यक्ष भेटी घेणे, घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी त्यांचे समुपदेशन करणे, गावातील उपलब्ध शासकीय जागेची माहिती घेणे इत्यादीसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्यासह गटविकास अधिकारी रस्त्यावर उतरून आढावा घेत आहे. विशेष म्हणजे ज्या लाभार्थ्यांकडे स्वमालकीची जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना घरकुलाच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. अशा लाभार्थ्यांसाठी 26 मार्च ते 28 मार्च पर्यंत Amravati जिल्ह्यातील भूमिहीन लाभार्थ्यांनी रक्तातील नात्यामध्ये असलेल्या लाभार्थ्यांना बक्षीसपत्राद्वारे जागा उपलब्ध करून देण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. महाआवास अभियानाचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांनी केले आहे.
राज्यामध्ये महाआवास अभियान सुरू आहे आणि महाआवास अभियानामध्ये जे घरकुलाचं उद्दिष्ट भेटलेलं आहे त्यामध्ये मंजुरी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. दिनांक 22 मार्च रोजी जिल्ह्यामध्ये प्रशासनाची वारी घरकुल मंजुरीसाठी लाभार्थ्यांच्या दारी ही मोहीम राबवण्यात आली. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 27,000 घरकुल लाभार्थी आहेत, त्यांना घरकुलाची मंजुरी देणं बाकी आहे. त्यासाठी वेगवेगळी कारणं आहेत. काही लाभार्थ्यांकडे जागा नाही आहे, काही लाभार्थी त्यामध्ये अपात्र असतील आणि काही लाभार्थ्यांची मंजुरी प्रोसेसमध्ये आहे. तर ही मंजुरीला गती मिळावी, लाभार्थ्यांच्या दारी जाऊन त्यांच्या काही समस्या असतील किंवा त्यांच्या मंजुरीसाठी मदत व्हावी यासाठी आपण ही मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत जास्तीत जास्त लाभार्थ्यांचं घरकुल आपण मंजूर करतोय. त्यासोबतच माझं सर्व लाभार्थ्यांना आवाहनही आहे, आपण मंजुरीसाठी प्रशासनाकडे यावं, आपले प्रस्ताव आहेत ते सादर करावेत. ज्या लाभार्थ्यांकडे जागा नाही त्यांच्यासाठी जी शासकीय जागा आहे ती जागा गावामधील महसूल विभागाच्या मदतीने उपलब्ध करून देण्याचेही आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि याच्यामध्ये जे बक्षीसपत्राद्वारे जे आपण जागा देतोय त्याच्यामध्ये येणारा शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे दिनांक 26, 27 आणि 28 या 3 दिवसासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने निबंधक कार्यालयामध्ये सर्व तालुक्यांमध्ये हे 3 दिवस आपण फक्त बक्षीसपत्राचं काम करणार आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या रक्ताच्या नात्यामधील व्यक्तींकडे जागा आहे त्या लाभार्थ्यांनी किमान खर्चामध्ये काही 1000 ते 2000 रुपये आपल्याला खर्च येऊ शकतो, त्या खर्चामध्ये बक्षीसपत्र करून घ्यावं आणि घरकुल मंजुरीसाठी प्रशासनाला मदत करावी.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.